महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राहुल भैया दुबाले यांच्या वाढदिवसानिमित्त अवघ्या महाराष्ट्रभर वेगवेगळे सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले होते. याच धर्तीवर रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय श्री किशोरजी वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आज श्री अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे अनुदानित प्राथमिक माध्यमिक आदिवासी शाळा वाकडी पनवेल येथे शाळेतील मुलांना बिस्किट वाटपाचा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जमलेल्या सर्व मुलांनी एकदम अनोख्या पद्धतीने टाळ्यांचे वेगवेगळे प्रकार सादर करून पाहुण्यांचे स्वागत केले आणि सर्वांची मने जिंकली. या दरम्यान संघटनेचे रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख श्री प्रदीप चव्हाण यांनी पोलिसांचे समाजातील महत्त्व उपस्थित मुलांना समजावून सांगितले. तसेच या कार्यक्रमाला खुद्द राहुल भैयांनी व्हिडिओ कॉलद्वारे सर्वांशी संपर्क साधला. या दरम्यान लहान मुलांनी राहुल भैया यांना वाढदिवसाच्या एकसुरात गाऊन शुभेच्छा दिल्या. या प्रकारच्या प्रेमळ शुभेच्छा पाहून राहुल भैया खुद्द भारावून गेले. शाळेचे पर्यवेक्षक शेख सर यांनी सर्व उपस्थित सर्व मंडळींचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.